नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2024 अंतर्गत अतिशय महत्त्वाचा घटक पाहणार आहोत. तर हा घटक आहे वर्तमानमधील भारतातील उच्चपदस्थ. तर भारतातील उच्चपदस्थ या अंतर्गत आपण विविध संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, महासंचालक, प्रमुख तसेच सचिव कोण आहेत हे पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी 2024 पर्यंतची सर्व अपडेट माहिती घेतलेली आहे. तर येणाऱ्या सर्व परीक्षांच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघ म्हणजेच फिक्कीचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचे उत्तर आहे डॉक्टर अनिश शहा. भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघाचे नवीन अध्यक्ष आहेत डॉक्टर अनिश शहा. तर फिक्कीची स्थापना झालेली आहे 1927 आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, सशस्त्र सीमा दल म्हणजेच SSB चे नवीन महासंचालक कोण आहेत? तर दलजीत सिंग चौधरी हे सशस्त्र सीमा दलाचे नवीन महासंचालक आहेत. सशस्त्र सीमा दलाची स्थापना 20 डिसेंबर 1963 रोजी झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट, भारत तिबेट सीमा पोलीस बल म्हणजेच ITBP चे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर राहुल रसगोत्रा हे ITBP चे नवीन महासंचालक बनले आहेत. ITBP ची स्थापना 24 ऑक्टोबर 1962 रोजी झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, Institute of Chartered Accountants of India ICA चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर रणजित कुमार अग्रवाल हे Institute of Chartered Accountants of इंडियाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. याची स्थापना 1 जुलै 1949 रोजी झाली, तर मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय राखीव पोलीस दल CRPF चे महासंचालक कोण आहेत? तर अनिश दयाल सिंग हे केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक आहेत. CRPF ची स्थापना 27 जुलै 1939 रोजी झाली. मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगरिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. संविधानाच्या कलम 280 नुसार राष्ट्रपतींद्वारे वित्त आयोगाची स्थापना करण्यात येते. नेक्स्ट आहे, रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष आणि CEO कोण बनले आहेत? तर जया वर्मा सिन्हा या रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष आणि CEO बनल्या आहेत. भारतीय रेल्वेची स्थापना 16 एप्रिल 1853 रोजी झाली. मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव आणि सचिव आहेत अरुणा नायर. नेक्स्ट, राष्ट्रीय हरित न्याय प्राधिकरण म्हणजेच NGT चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर जस्टिस प्रकाश श्रीवास्तव हे राष्ट्रीय हरित न्याय प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. याची स्थापना 18 ऑक्टोबर 2010 रोजी झाली आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे.
नेक्स्ट आहे, भारताचे सॉलिसिटर जनरल कोण बनले आहेत? तर तुषार मेहता हे भारताचे सॉलिसिटर जनरल आहेत. भारताचा सॉलिसिटर जनरल हा देशाचा दुसरा कायदा अधिकारी असतो, जो अटर्नी जनरलला सहाय्य करतो. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय कॅडेट कोर म्हणजेच NCCचे महासंचालक कोण बनले आहेत? तर लेफ्टनंट जनरल गुरबीरपाल सिंग हे राष्ट्रीय कॅडेट कोरचे महासंचालक आहेत. याची स्थापना 16 जुलै 1948 रोजी झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि उपमहासंचालक आहेत VM Reddy. Next आहे, राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्राधिकरण म्हणजेच नॅकचे नवीन संचालक कोण आहेत? तर गणेशन कन्नबिरन हे राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्राधिकरणाचे नवीन संचालक आहेत. याची स्थापना 1994 मध्ये झाली आणि मुख्यालय बंगलोर, कर्नाटक या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क बोर्ड म्हणजे CBIC चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर संजय कुमार अग्रवाल हे केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क बोर्डचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. याची स्थापना 1 जानेवारी 1964 रोजी झाली आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, भारतीय नौसेनेचे नवीन उपप्रमुख कोण बनले आहेत? तर व्हाईस ॲडमिरल दिनेश त्रिपाठी हे भारतीय नौसेनेचे नवीन उपप्रमुख बनले आहेत. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नौसेना दिवस 4 डिसेंबर रोजी साजरा केला जातो आणि नौसेना प्रमुख आहेत आर हरी कुमार. नेक्स्ट आहे, सीमा रस्ते संघटना म्हणजेच BRO चे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर रघु श्रीनिवासन हे सीमा रस्ते संघटनेचे नवीन महासंचालक आहेत. तर ते कितवे महासंचालक आहेत? तर 28वे महासंचालक आहेत. BRO ची स्थापना 7 मे 1960 रोजी झाली. मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, Steel Authority of India Limited म्हणजे सेलचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर अमरेंदू प्रकाश हे सेलचे नवीन अध्यक्ष आहेत. स्थापना 19 जानेवारी 1954, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि CEO आहेत सोमा मोंडल. नेक्स्ट आहे, रिसर्च अँड अनालिसिस विंग म्हणजेच रॉचे नवीन प्रमुख कोण बनले आहेत? तर रॉचे नवीन प्रमुख आहेत रवी सिन्हा. रॉची स्थापना 21 सप्टेंबर 1968, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि बोधवाक्य आहे धर्मो रक्षती रक्षिता. नेक्स्ट, भारतीय तटरक्षक दल म्हणजेच ICG चे 25वे महासंचालक कोण आहेत? तर राकेश पाल हे भारतीय तटरक्षक दलाचे 25वे महासंचालक आहेत. ICG ची स्थापना 1978 मध्ये झाली, तर मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, रेल्वे सुरक्षा बल सेवा म्हणजेच RPFS चे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर मनोज यादव हे रेल्वे सुरक्षा बल सेवाचे नवीन महासंचालक बनले आहेत. याची स्थापना 2 जुलै 1872 रोजी झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. बोधवाक्य आहे यशो लाभस्व. नेक्स्ट आहे, भारताचे केंद्रीय दक्षता आयुक्त कोण आहेत? तर प्रवीण कुमार श्रीवास्तव हे भारताचे केंद्रीय दक्षता आयुक्त आहेत. स्थापना 11 फेब्रुवारी 1964, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनले आहेत? तर नीना सिंह या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत. याची स्थापना 10 मार्च 1969 रोजी झाली, तर मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे.
नेक्स्ट आहे, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच UIDAI चे नवीन CEO कोण बनले आहेत? तर अमित अग्रवाल हे आधारचे नवीन CEO बनलेले आहेत. UIDAI long form काय आहे? Unique Identification Authority of India. स्थापना 28 जानेवारी 2009 रोजी. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत नीलकंठ मिश्रा. नेक्स्ट आहे, भारताचे पहिले दलित मुख्य सूचना आयुक्त कोण बनले आहेत? तर हिरालाल समरिया हे भारताचे पहिले दलित मुख्य सूचना आयुक्त बनलेले आहेत. तर ते 12वे मुख्य माहिती आयुक्त आहेत. नेक्स्ट आहे, भारताचे दुसरे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS कोण आहेत? तर अनिल चौहान हे भारताचे दुसरे CDS आहेत. CDS पदाची निर्मिती 1 जानेवारी 2020 रोजी. भारताचे पहिले CDS आहेत जनरल बिपिन रावत, ज्यांचे निधन झालेले आहे. दुसरे CDS आहेत लेफ्टनंट जनरल अनिल चौहान. नेक्स्ट आहे, केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे सीबीआयचे नवीन महासंचालक किंवा सीबीआयचे नवीन संचालक कोण बनले आहेत? प्रवीण सूद हे सीबीआयचे संचालक बनलेले आहेत. स्थापना 1 एप्रिल 1963 रोजी. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि बोधवाक्य आहे उद्यमिता, निष्पक्षता, सत्यनिष्ठा. नेक्स्ट आहे, भारतीय अंतरिक्ष संशोधन संस्था इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथन हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969. संस्थापक आहेत विक्रम साराभाई. ठिकाण आहे श्रीहरिकोटा. नेक्स्ट आहे, भारतीय ऑलिम्पिक संघ म्हणजेच IOA ची पहिली महिला अध्यक्ष कोण बनली आहे? तर PT Usha या भारतीय ऑलिम्पिक संघाच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनल्या आहेत. स्थापना 1927 रोजी, 27 मध्ये. मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत रघुराम अय्यर. नेक्स्ट आहे, भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड BCCI चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर रॉजर बिन्नी हे BCCI चे नवीन अध्यक्ष बनले आहेत. BCCI ची स्थापना 1928 मध्ये. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. सचिव आहेत जय शहा आणि उपाध्यक्ष आहेत राजीव शुक्ला. नेक्स्ट आहे, भारतीय स्पर्धा आयोगाची पहिली महिला अध्यक्ष कोण बनली आहे? तर रवनीत कौर ही भारतीय स्पर्धा आयोगाची पहिली महिला अध्यक्ष बनली आहे. भारतीय स्पर्धा आयोगाची स्थापना 14 ऑक्टोबर 2003 रोजी आणि मुख्यालय. नेक्स्ट आहे, भारताचे 50वे मुख्य न्यायाधीश म्हणजेच CJI कोण आहेत? तर धनंजय चंद्रचूड हे भारताचे 50वे मुख्य न्यायाधीश आहेत. यांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारा करण्यात येते. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना 26 जानेवारी 1950 रोजी झाली आणि याचे उद्घाटन 28 जानेवारी 1950 रोजी झाले. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहेत? तर रेखा शर्मा या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना 1992 रोजी आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, सीमा सुरक्षा बल म्हणजेच BSF चे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर नितीन अग्रवाल हे BSF चे नवीन महासंचालक बनले आहेत. याची स्थापना 1 डिसेंबर 1965 रोजी आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे.
नेक्स्ट आहे, भारतीय बास्केटबॉल महासंघ BFIचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर आधव अर्जुन हे भारतीय बास्केटबॉल महासंघाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. स्थापना 1950 रोजी आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर स्वामीनाथन जानकीरमन यांचे भारतीय रिझर्व्ह बँकेचे म्हणजे RBIचे नवीन डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर RBIची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास आणि चार डेप्युटी गव्हर्नर आहेत स्वामीनाथन जानकीरमन, मायकल पात्रा, एम राजेश्वर राव आणि टी रविशंकर. तर विद्यार्थी मित्रांनो, मायकल पात्रा यांचा कार्यकाल आत्ताच एक वर्षासाठी वाढवण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, नीती आयोगाचे नवीन CEO कोण बनले आहेत? तर BVR Subramaniam हे नीती आयोगाचे नवीन CEO बनले आहेत. स्थापना 1 जानेवारी 2015 रोजी, मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी. नेक्स्ट आहे, भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण म्हणजेच GSIचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर जनार्दन प्रसाद हे भारतीय भूगर्भीय सर्वेक्षणाचे नवीन महासंचालक बनले आहेत. स्थापना 4 मार्च 1851 रोजी, मुख्यालय कोलकाता. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्डचे अध्यक्ष कोण आहेत? तर KV Shaji हे नाबार्डचे अध्यक्ष आहेत. नाबार्डची स्थापना 1982, मुख्यालय मुंबई. नेक्स्ट, भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख कोण बनले आहेत? तर आशुतोष दीक्षित हे भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख बनले आहेत. स्थापना 8 ऑक्टोबर 1932 आणि मुख्यालय नवी दिल्ली. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय परीक्षण एजन्सीचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर सुबोध कुमार हे राष्ट्रीय परीक्षण एजन्सीचे नवीन महासंचालक आहेत. स्थापना 2017, मुख्यालय नवी दिल्ली, अध्यक्ष प्रदीप कुमार जोशी. नेक्स्ट आहे, वर्तमानमध्ये भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? तर V अनंत नागेश्वरन हे भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत. सरकारला आर्थिक बाबीमध्ये सल्ला देणे हे महत्वाचे कार्य आहे. भारताचे केंद्रीय बजेट सादर करण्यापूर्वी त्याची सर्व पाहणी करणे हे कार्य करतात. नेक्स्ट आहे, भारताचे नवीन लेखा नियंत्रक जनरल म्हणजे CGA कोण बनले आहेत? तर SS Dubey हे भारताचे नवीन लेखा नियंत्रक जनरल आहेत. ते 28वे महानियंत्रक आहेत. CGA हे केंद्र सरकारचा सर्वोच्च लेखा अधिकारी असतो. नेक्स्ट आहे, भारताचे नवीन औषधी महानियंत्रक कोण बनले आहेत? तर राजीव सिंह रघुवंशी हे भारताचे नवीन औषधी महानियंत्रक बनले आहेत. याची स्थापना 14 ऑगस्ट 2019, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, रक्षा संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच DRDOचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर समीर V Kamat हे DRDOचे नवीन अध्यक्ष आहेत. याची स्थापना 1958, मुख्यालय नवी दिल्ली. नेक्स्ट आहे, संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर मनोज सोनी हे UPSCचे अध्यक्ष आहेत. UPSCची स्थापना 1 ऑक्टोबर 1926 रोजी आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी.
नेक्स्ट, भारतीय वाणिज्य आणि उद्योग संघ म्हणजेच असोचेमचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर अजय सिंह बनलेले आहेत. याची स्थापना 1920 मध्ये, मुख्यालय नवी दिल्ली. भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक कोण आहेत? तर विवेक भसीन हे भाभा अणुसंशोधन केंद्राचे 14वे संचालक आहेत. याची स्थापना 3 जानेवारी 1954 रोजी, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट आहे, भारताचे 15वे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू या भारताच्या 15व्या राष्ट्रपती आहेत. कलम 52 नुसार राष्ट्रपती हा राज्याचा प्रमुख असतो. तर भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. नेक्स्ट आहे, भारताचे नवीन महान्यायवादी म्हणजेच अटर्नी जनरल कोण बनले आहेत? तर आर व्यंकटरमणी हे भारताचे महान्यायवादी आहेत. भारताचे 16वे महान्यायवादी बनलेले आहेत ते. अटर्नी जनरल हा देशाचा सर्वोच्च कायदा अधिकारी असतो. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड CBDTचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर नितीन गुप्ता हे केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्डचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. स्थापना 1 जानेवारी 1964, मुख्यालय नवी दिल्ली. नेक्स्ट आहे, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अजित कुमार मोहंती हे अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहेत. स्थापना 3 ऑगस्ट 1948 रोजी, मुख्यालय मुंबई. नेक्स्ट आहे, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो NCBचे महासंचालक कोण आहेत? तर सत्यनारायण प्रधान हे NCBचे महासंचालक बनले आहेत. स्थापना झालेली आहे 17 मार्च 1986 रोजी आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय स्मारक प्राधिकरणचे अध्यक्ष कोण आहेत? तर किशोर कुमार बासा हे राष्ट्रीय स्मारक प्राधिकरणचे अध्यक्ष आहेत. स्थापना मार्च 2010 मध्ये, मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, भारतीय डेटा सुरक्षा परिषद DSCI चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर प्रमोद भसीन हे भारतीय डेटा सुरक्षा परिषदचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. स्थापना ऑगस्ट 2008 मध्ये, मुख्यालय आहे नोएडा, उत्तर प्रदेश या ठिकाणी आणि CEO आहेत विनायक गोडसे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग NHRC चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर अरुण कुमार मिश्रा हे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत. स्थापना 12 ऑक्टोबर 1993 आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, भारताचे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार हे भारताचे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. मुख्य निवडणूक आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? 25 जानेवारी 1950. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. उपनिवडणूक आयुक्त आहेत अजय भादू. 25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदाता दिवस साजरा करण्यात येतो. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणचे संचालक कोण बनले आहेत? तर प्रवीण शर्मा हे राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणचे संचालक आहेत. तर CEO आहेत दीप्ती गौर मुखर्जी.
भारतीय सेनेचे नवीन प्रमुख कोण बनले आहेत? तर मनोज पांडे हे 29वे भारतीय सेनेचे प्रमुख बनलेले आहेत. स्थापना 1 एप्रिल 1895, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय सेना दिवस 15 जानेवारी रोजी. नेक्स्ट आहे, भारतीय प्रतिभूती आणि विनिमय बोर्ड म्हणजे सेबीचे अध्यक्ष कोण आहेत? तर माधवी पुरी बुच या सेबीच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनलेल्या आहेत. स्थापना 12 एप्रिल 1988 रोजी, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट आहे, हॉकी इंडियाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर दिलीप तिर्की हे हॉकी इंडियाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. स्थापना 20 मे 2009 रोजी, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण NHAI चे अध्यक्ष कोण आहेत? तर संतोष कुमार यादव हे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. याची स्थापना 1988 रोजी आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय कायदा आयोगाचे 22वे अध्यक्ष कोण आहेत? तर न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी हे भारतीय कायदा आयोगाचे 22वे अध्यक्ष बनले आहेत. भारतीय कायदा आयोग ही भारत सरकारच्या आदेशाने स्थापन करण्यात आलेली कार्यकारी संस्था आहे. आयोगाची स्थापना एका निश्चित कार्यकाळासाठी केली जाते आणि कायदा आणि न्याय मंत्रालयाची सल्लागार संस्था म्हणून ती कार्य करते. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? तर राजीव लक्ष्मण करंदीकर हे राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. स्थापना 2005, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारताचे नवीन संरक्षण सचिव कोण बनले आहेत? तर गिरीधर अरमाने हे भारतीय संरक्षण सचिव आहेत. संरक्षण सचिव हे संरक्षण मंत्रालयाचे प्रशासकीय प्रमुख असतात. हे पद भारत सरकारच्या सचिव दर्जाच्या वरिष्ठ भारतीय प्रशासकीय सेवेतील सदस्याकडे असते. नेक्स्ट आहे, भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक कोण आहेत? तर गिरीशचंद्र मुर्मू हे भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक बनलेले आहेत. संविधानाच्या कलम 148 नुसार CAG ची नियुक्ती करण्यात येते. भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक हे भारत सरकारचा जमा खर्च तपासण्याचे घटनात्मक अधिकार असलेले पद आहे. नेक्स्ट आहे, विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर एम जगदीश कुमार हे विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष आहेत. याची स्थापना 1956 मध्ये, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, अखिल भारतीय फुटबॉल महासंघ म्हणजेच AIFF चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर कल्याण चौबे हे अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे अध्यक्ष आहेत. स्थापना झालेली आहे 23 जून 1937 रोजी आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट आहे, भारतीय टेबल टेनिस महासंघाची पहिली महिला अध्यक्ष कोण बनली आहे? तर मेघना अहलावत हे भारतीय टेबल टेनिस महासंघाची पहिली महिला अध्यक्ष बनली आहे. याची स्थापना 1926 मध्ये. ही भारतातील टेबल टेनिसची प्रशासकीय संस्था आहे. नेक्स्ट आहे, भारतीय उद्योग परिसंघाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर आर दिनेश हे भारतीय उद्योग परिसंघाचे अध्यक्ष आहेत. स्थापना 1895 मध्ये, मुख्यालय आहे नवी दिल्ली आणि महासंचालक आहेत चंद्रजीत बॅनर्जी.
पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनची पहिली महिला अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण बनले आहेत? तर परमिंदर चोपडा या पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनची पहिले महिला अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक बनले आहेत. स्थापना जुलै 1986, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. कोल इंडियाचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण बनले आहेत? तर पोलावरापू मल्लिकार्जुन प्रसाद हे कोल इंडियाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. स्थापना 1 नोव्हेंबर 1975 रोजी, मुख्यालय आहे कोलकाता. नेक्स्ट आहे, भारतीय राष्ट्रीय रायफल संघ NRAI चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर कलकेश नारायण सिंह हे भारतीय राष्ट्रीय रायफल संघाचे अध्यक्ष आहेत. स्थापना आहे 17 एप्रिल 1951 आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली. भारत डायनॅमिक्स लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण बनले आहेत? तर ए माधवराव हे भारत डायनॅमिक्स लिमिटेडचे CMD बनलेले आहेत. स्थापना 1970, मुख्यालय आहे हैदराबाद. नेक्स्ट आहे, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल हे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. तसेच ते भारताच्या पंतप्रधानांचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षेवरील प्राथमिक सल्लागारही असतात. नेक्स्ट आहे, नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे महासंचालक कोण आहेत? तर विक्रम देवदत्त हे नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे महासंचालक आहेत. याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारताचे 14वे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड हे भारताचे 14वे उपराष्ट्रपती आहेत. भारतीय संविधानामध्ये कलम 63 मध्ये उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख आहे. उपराष्ट्रपती हे देशातील दुसरे सर्वोच्च संवैधानिक पद आहे. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदची पहिली महिला महासंचालक कोण बनली आहे? तर नल्लाथंबी कलाई सेल्वी या वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत. याची स्थापना 26 सप्टेंबर 1942 रोजी, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण म्हणजेच FSSAI चे नवीन CEO कोण बनले आहेत? तर जी कमला वर्धन राव या भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या नवीन CEO बनले आहेत. स्थापना 5 सप्टेंबर 2008, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय कृषी संशोधन परिषदचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? हिमांशू पाठक हे भारतीय कृषी संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक बनले आहेत. स्थापना 15 जुलै 1929, मुख्यालय नवी दिल्ली. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर विजय सांपला हे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष आहेत. स्थापना 19 फेब्रुवारी 2004, मुख्यालय नवी दिल्ली. राष्ट्रीय सुरक्षा गार्डचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर M. A. Ganpati हे राष्ट्रीय सुरक्षा गार्डचे नवीन महासंचालक आहेत. स्थापना 1986, मुख्यालय नवी दिल्ली. नेक्स्ट आहे, खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे CEO कोण आहेत? तर विनीत कुमार हे खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे CEO आहेत. याची स्थापना 1957, मुख्यालय मुंबई, अध्यक्ष आहेत मनोज कुमार. प्रसार भारतीचे नवीन CEO कोण आहेत? तर गौरव द्विवेदी हे प्रसार भारतीचे नवीन CEO आहेत. स्थापना 23 नोव्हेंबर 1997, मुख्यालय नवी दिल्ली.
भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजेच ICMRचे सचिव आणि महासंचालक कोण आहेत? तर राजीव बहल हे भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेचे सचिव आणि महासंचालक आहेत. याची स्थापना 1911मध्ये इंडियन रिसर्च फंड असोसिएशन स्थापना करण्यात आली. 1949मध्ये त्याचे नाव Indian Council of Medical Research असे करण्यात आले. याचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. भारतीय जलतरण महासंघाचे अध्यक्ष आणि सचिव कोण आहेत? तर RN Jayaprakash हे भारतीय जलतरण महासंघाचे अध्यक्ष आणि सचिव आहेत. याची स्थापना 1948, मुख्यालय आहे अहमदाबाद आणि CEO आहेत वीरेंद्र नानावती. नेक्स्ट आहे, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड BPCLचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? तर जी कृष्णकुमार हे BPCLचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. याची स्थापना 1952, मुख्यालय मुंबई. नेक्स्ट आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे MD आणि CEO कोण आहेत? तर आशिष कुमार चौहान हे नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे MD आणि CEO आहेत. याची स्थापना 1992, मुख्यालय आहे मुंबई. तेल आणि नैसर्गिक गॅस निगम म्हणजेच ONGCचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरुण कुमार सिंह ONGC चे अध्यक्ष आहेत. स्थापना 14 ऑगस्ट 1956, मुख्यालय नवी दिल्ली. सध्या भारताचे कॅबिनेट सचिव कोण आहेत? तर राजीव गौबा हे भारताचे कॅबिनेट सचिव आहेत. भारताचा कॅबिनेट सचिव हा भारताचा सर्वोच्च कार्यकारी अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी असतो. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्रायचे अध्यक्ष कोण आहेत? तर अनिल कुमार लाहोटी हे ट्रायचे नवीन अध्यक्ष आहेत. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ही दूरसंचार क्षेत्राचे नियमन करण्यासाठी ट्राय कायदा 1997 अंतर्गत स्थापन करण्यात आलेली एक वैधानिक संस्था आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल NDRFचे महासंचालक कोण आहेत? तर अतुल करवाल हे NDRFचे नवीन महासंचालक आहेत. स्थापना 19 जानेवारी 2006, मुख्यालय आहे नवी दिल्ली. भारताचे नवीन परराष्ट्र सचिव कोण बनले आहेत? तर विनय मोहन क्वात्रा हे भारताचे नवीन परराष्ट्र सचिव बनले आहेत. भारताचे नवीन आरोग्य सचिव कोण बनले आहेत? तर सुधांश पंत. भारतीय वनीकरण आणि संशोधन आणि शिक्षण परिषदेच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कांचन देवी. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? शक्तिकांत दास. केंद्रीय अन्वेषण ब्युरो CBIचे विशेष संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अजय भटनागर. पेन्शन निधी नियामक व विकास प्राधिकरणचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर दीपक मोहंती. राज्यसभेचे नवीन महासचिव कोण बनले आहेत? प्रमोद चंद्र मोदी. भारताचे नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण बनले आहेत? पंकज कुमार सिंह. भारतीय सेनेचे नवीन उपप्रमुख कोण आहेत? उपेंद्र द्विवेदी. भारतीय वायुसेनेचे प्रमुख कोण आहेत? विवेक राम चौधरी. आणि भारतीय लागत लेखाकर संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? तर विजेंद्र शर्मा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील उच्चपदस्थ व्यक्ती पाहिल्या. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.